श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराजांच्या हातामध्ये गोटी असायची, त्या गो त्या गोटीबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वामींच्या हातामध्ये गोटी असायची, त्या गोटीचे नाव इंद्रनीळमणी आहे. स्वामी एका विशिष्ट पद्धतीने ती गोटी फिरवत. बेळगावात एका भक्ताच्या घरी ती गोटी अजूनही आहे. महाराजांच्या हातात नेहमी ती गोटी असायची. ती गोटी पाहून सर्व सेवेकरी विचारायचे, स्वामी ही गोटी म्हणजे काय? ते तुम्ही हातात घेता, त्या गोटीत पाहता व हसता. तेव्हा स्वामी म्हणाले, गोटीमधील गो म्हणजे गोपनीय व टी म्हणजे टिप्पण, गोपनीय टिप्पण. सर्व देवी देवतांनी सर्व प्रकारच्या संकटातून वाचण्यासाठी आपले तीर्थक्षेत्रे उचलून घेतले आहेत. महादेवाने काशी क्षेत्र आपल्या त्रिशूळावर घेतले आहे. महालक्ष्मीने कर करवीर नगरी आपल्या हातात घेतले आहे. त्याचप्रमाणे हे संपूर्ण ब्रह्मांड मी माझ्या हातात घेतले आहे. ही गोटी म्हणजे ब्रह्मांड आहे. ही गोटी म्हणजे ब्रह्मांड आहे. ह्या ब्रह्मांडात कुठे काय चालले आहे ते सर्व आम्हाला या गोटीमध्ये समजते. त्यामुळे ही ही गोटी स्वामींच्या हातामध्ये नेहमी असायची. मला खूप स्वामीबद्दल कविता सुचली आहे, ती कविता मी इथं टाकत आहे, तरी ही कविता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. देवाच्या कोपऱ्यात स्वामी बसले रुसून, देवाच्या कोपऱ्यात स्वामी बसले रुसून, कोणीच पाहत नव्हतं तेव्हा डोळे घेतले पुसून. मी म्हणालो का हो स्वामी बसलात असे रुसून, मी म्हणालो का हो स्वामी बसलात असे रुसून, तुमचं भजन म्हणतो ना तुमच्यासमोर बसून. तुम्हासाठी बघा स्वामी काय काय केलं, तुम्हासाठी स्वामी बघा काय काय केलं, सांगवानी देवाऱ्यात तुम्हाला सिंहासनी बसवलं. तुम्हासाठी स्वामी बघा किती फुले आणली, तुम्हासाठी स्वामी बघा किती फुले आणली, सोन्या चांदीची स्वामी आरास बघा केली. तुम्हासाठी स्वामी बघा पंचपक्वाने केले, तुम्हासाठी स्वामी बघा पंचपक्वाने केले, शुद्ध तुपाचे स्वामी निरांजन लावले. तरी असे तरी स्वामी असे कसे तुम्ही बसलात रुसून, आशीर्वाद द्या ना हो गालात जरा हसून. स्वामी म्हणे मग मला देव तुला कळला नाही, पेढ्याची लाच घ्यायला मी भ्रष्ट झालो नाही. दीन झाले आई बाबा त्यांना जरा बघ, दीन झाले आई बाबा त्यांना जरा बघ, अरे वेड्या त्यांचे आहे तुझ्यापुरतं जग. भजने माझे गातोस रे किती किती सुंदर, भजने माझे गातोस रे किती किती सुंदर, जाणून घेतले आहेस का रे मात्या पित्याचे अंतर.
माझ्याशी बोलण्यापेक्षा त्यांच्याशी तू बोल, माझ्याशी बोलण्यापेक्षा त्यांच्याशी तू बोल, त्यांच्याविना माझी भक्ती शून्य आहे भो. म्हातारपण असतं बाळा दुसरं लहानपण, म्हातारपण असतं बाळा दुसरं लहानपण, किती समजून घेतलं तुला आठव तुझं बालपण. स्वामी स्वामी करतोस वेड्या असा मी भेटेन का? स्वामी स्वामी करतोस वेड्या असा मी भेटेन का? आई बाबा जर उपाशी मी तुपाशी खाईन का? स्वामी असे बोलले मला, स्वामी असे बोलले मला, डोळ्यात त्यांनी घातले अंजन, दाटून आले अश्रू नयनी धूसर झाले अंजन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही कविता कसं वाटले हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.